आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
खून करणाऱ्या आरोपींची धिंड काढून मेन रोडने आणले चालवत. सांगली जिल्हा, तालुका खानापूर. दहा जणांनी मिळून एकाचा खून केला होता. दिनांक पंधरा एक दोन हजार पंचवीस रोजी दहा जणांच्या टोळीने मिळून ढाबा चालक मालकाचा कारवे येथील स्मशानभूमीजवळ अडवून निर्दयीपणे खून केला होता. या खुनाची विटा पोलीस स्टेशन रजिस्टर नंबर चोवीस एक दोन हजार पंचवीस रोजी तीनशे पंचवीस बी एन एस कलम एकशे तीन ऑब्लिक एक, एकशे अठरा, एकशे एकोणनव्वद ऑब्लिक दोन प्रमाणे राहुल गणपत जाधव याच्या झालेल्या खुनाचा गुन्हा नोंद करण्यात आला होता. या खुनामध्ये सहभागी असणारे दहा पैकी नऊ आरोपींना विटा पोलिसांनी बेड्या ठोकल्या होत्या. यामध्ये माणिक संभाजी परीट, गजानन गोपीनाथ शिंदे, नयन रंगलाल धाबी, अमृतराव शहाजी माळी, रोहन रघुनाथ जाधव, प्रफुल्ल विनोद कांबळे, नितीन पांडुरंग जाधव, संतोष मारुती हजारे, दीपक पांडुरंग जाधव. तर या गुन्ह्याचा मास्टरमाइंड नितीन पांडुरंग जाधव हा मोक्यातील आरोपी असून अजूनही फरारच आहे. वरील नऊ आरोपींची विटा कोर्ट येथे दिनांक बारा अकरा दोन हजार पंचवीस रोजी सुनावणी असल्या कारणाने कोर्टात आणण्यात आले होते. या आरोपींनी कट रचून हे कांड केले होते. गुन्हेगार प्रवृत्तीच्या लोकांच्या मनात कायद्याची भीती असावी व असे गुन्हे परत समाजामध्ये घडणार नाहीत या उद्देशाने वरील सातही गुन्हेगारांचे विटा पोलीस स्टेशनचे डी वाय एसपी व त्यांच्या सहकार्यांमार्फत विटा ग्रामीण रुग्णालय येथे मेडिकलसाठी नेण्यात आले होते. त्यांचे मेडिकल चेकअप झाल्यानंतर त्यांना घेऊन येणाऱ्या गाडीमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याचे कारण सांगून वरील आरोपींची तासगाव नाक्यापासून विटा कोर्टपर्यंत सातही गुन्हेगार आरोपींची धिंड काढून कोर्टात हजर करण्यात आले होते. बघा, कारवे येथे ढाबा चालक याचा खून करणारे आरोपी कोण होते. Star One News vartman प्रतिनिधी कीर्ती नाईकनवरे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.